आपल्या सर्वांचे आवडते नेते आणि राज्याचे विरोधी पक्ष नेते, माजी उपमुख्यमंत्री आणि खऱ्या अर्थाने पिंपरी चिंचवडचे जे काही चित्र आज आपण विकासाचं पाहतो आहोत त्याचे सर्व कर्ते धर्ते असलेले आदरणीय अजितदादा पवार साहेब, आपल्या सर्वांना सुपरिचित असलेले आणि चार वेळेस आपण या भागातून ज्यांना पिंपरी चिंचवडसाठी महानगरपालिकेवर प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून जे आपल्या या भागाची सेवा करतायत ते आपले आवडते उमेदवार विठ्ठलराव उर्फ नाना काटेजी, आमचे विधिमंडळातील सहकारी माजी मंत्री शशिकांत शिंदेजी, आदरणीय सुनील अण्णा शेळकेजी आणि सन्माननीय सर्व व्यासपीठ बंधू आणि भगिनी, मित्रांनो, मी आज काही दुपारपासून बऱ्याच वेगवेगळ्या भागामध्ये फिरतोय. पिंपरी चिंचवड आणि मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, या सर्व विभागाला आसरा देण्याचं काम, आश्रय देण्याचं काम, सहारा देण्याचं काम या ठिकाणी निश्चित प्रकारे केलेलं आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी मोठा उद्योग, हिंजवडी येथे मोठ्या पद्धतीने I T park आणि एक मधल्या काळामध्ये अत्यंत फास्टेस्ट ग्रोईंग सिटी म्हणून पिंपरी चिंचवडचा नावलौकिक होतं. आणि त्याचं कारण सुद्धा एवढंच होतं की त्यावेळी दादांच्या नेतृत्वाखाली ही महानगरपालिका होती, राज्य महानगर या ठिकाणी दादांच्या नेतृत्वाखाली होतं आणि त्या दृष्टिकोनातून या पिंपरी चिंचवडला एक वेगळा आगळा विकासाला गती होती. आणि म्हणून पुन्हा एकदा ही गती प्राप्त करून देण्यासाठी या ठिकाणी तुमच्या आमच्या सातत्याने काम करणारे आपले लोकप्रिय उमेदवार नाना काटेंना आपण सव्वीस तारखेला घड्याळ चिन्हावर मतदान देऊन निवडून द्या, ही कळकळीची विनंती करण्यासाठी खऱ्या अर्थाने आम्ही या ठिकाणी उपस्थित आहे. मित्रांनो, ही विचाराची लढाई आहे आणि त्यामुळे त्या दृष्टीनं आपण या लढाईकडे बघितलं पाहिजे.
ही लढाई आहे पुरोगामी विचाराची, ही लढाई आहे शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराची, ही लढाई आहे खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांच्या मानवतेच्या दृष्टिकोनातूनची. आणि म्हणून मला या निमित्ताने एवढंच सांगायचंय की आपण सगळे एकत्र जमलेलो आहोत. उद्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे, त्याच्या पूर्वसंध्येला आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आणि त्यामुळे आपल्या सर्वांना या निमित्ताने, शिवजयंतीच्या निमित्ताने लाख लाख शुभेच्छा देत असताना ज्या शिवरायांनी एक हिंदवी स्वराज्य या ठिकाणी निर्माण केलं, त्यांच्या कल्पनेतलं स्वराज्य म्हणजे सर्व बारा बलुतेदार, सर्व जाती धर्मांना घेऊन चालणारं स्वराज्य. त्यांच्या राज्यामध्ये मुस्लिम होते, ब्राह्मण होते, रामोशी होते, भंडारी होते, सर्व प्रकारचे लोकांना या ठिकाणी एकत्र घेऊन काम करण्याची, कारभार करण्याचं काम छत्रपती शिवरायांनी केलेलं आहे. आणि त्याच विचाराला धरून शाहू फुले आंबेडकरांनी काम केलं आणि त्याच विचाराला धरून महाविकास आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस काम करतीये. आणि त्यामुळं मनुवादी विचाराच्या विरुद्ध, जातीवादी धर्मवादी विचाराच्या विरुद्ध असणाऱ्या या लढाईमध्ये आपल्याला निश्चित प्रकारे धर्मनिरपेक्ष विचाराला साथ देण्याची भूमिका आपण सगळ्यांनी करावी, ही कळकळीची विनंती या निमित्ताने मी करू इच्छितो. मित्रांनो, महाविकास आघाडीमध्ये आपण सर्वांनी आम्हाला पाहिलं, आदरणीय त्यावेळीचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब असतील, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, आम्ही आरोग्यमंत्री म्हणून काम करत असू, गृहमंत्री म्हणून अनिल देशमुख असतील, सगळ्यांनी मिळून आपण सगळेजण त्या महाभयंकर अशा कोरोना विरुद्ध लढलो, माणसं वाचवली, सगळ्यात महत्वाचा माणुसकी वाचवली. कारण घराघरामधून लोक आपल्यापासून दूर होत होते, आपल्या रक्ताचे नाते दूर होत होते, पण त्यावेळी खऱ्या अर्थाने या महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जे काम करण्यात आलं त्या कामातून निश्चित प्रकारे आपल्याला खूप मोठा आधार देण्याचं काम झालं. औषधी असतील, लसीकरण असेल, साथ देण्याचा विषय असेल, या ठिकाणी तपासणीचे फी कमी करण्याचा विषय असेल, पिंपरी चिंचवड आणि पुणेमध्ये आम्ही अनेक वेळा कोरोनाच्या काळामध्ये येऊन गेलो. खाजगी मोठ्या पद्धतीचे हॉस्पिटल होते, हॉस्पिटलने आमच्या सामान्य जनतेला लुटू नये या दृष्टिकोनातूनचे चांगले धोरण राबवले आणि आपल्याला या सगळ्या खर्चातून वाचवण्याचं काम सुद्धा त्यावेळी जाणीवपूर्वक केलं. मी एवढंच सांगेल, आम्ही सत्तेत होतो, आम्ही आमचं कर्तव्य केलं. आज सत्तेत नसलो तरी आम्ही आमचं कर्तव्य करण्यासाठीच या ठिकाणी आलेलो आहोत. आपली नाळ जुडलेली आहे, ती नाळ आम्हाला मित्रांनो तुटू द्यायची नाही.
आपली सामान्य माणसाची जी नाळ आहे ती नाळ आपली जुडलेली आहे आणि ती नाळ घेऊनच आम्ही या ठिकाणी आपल्याला मतांची विनंती करायला आलेलो आहे. या दृष्टिकोनातून मित्रांनो की एक चांगला कार्यकर्ता लोकशाही आघाडीने किंवा आपल्या महाविकास आघाडीने दिलेला हा कार्यकर्ता, शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीने दिलेला हा कार्यकर्ता जो तुमच्या आमच्यामध्ये सतत कार्यरत असतो, त्याला आशीर्वाद देण्याची विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो. मित्रांनो, मी सुद्धा, आम्ही सगळेजण विकासप्रेमी लोक आहोत. खऱ्या अर्थाने आपण सगळे सुजान आणि जागरूक नागरिक आहात. मला तुम्हाला साधा साधा प्रश्न विचारायचा आहे. मी तुम्हाला या निमित्ताने एवढंच सांगेल की दादांना पुणे जिल्हा दादांचा जिल्हा आहे, दादांचा स्वतःचा जिल्हा आहे, पण आम्ही ज्या मराठवाड्यातून येतो त्या मराठवाड्याला सुद्धा छोट्या छोट्या गोष्टीवर सातत्याने मार्गदर्शन करण्याचं काम, मग ते स्वच्छतेचा असो, विकासाचा असो, आर्थिक संपन्नता निर्माण करण्याचा असो, या सगळ्या गोष्टीत दादा मार्गदर्शन करत असतात. आणि आज या निमित्ताने मला आपल्याला सांगायचंय की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला जो एक चांगला चेहरा निर्माण करण्याचं काम झालं होतं ते फक्त दादांच्या नेतृत्वामुळे झालं होतं. आणि त्यामुळे मित्रांनो, आज काय काय जे काय आपण चित्र पाहतो आहोत, फ्लायओव्हर्स पाहतो आहोत, मोठ्या पद्धतीनं मोठ्या रस्त्यांचे जाळं आपल्याला पाहतो आहोत, गार्डन झालेले पाहतो आहोत, मोठ्या पद्धतीच्या सुविधा झालेल्या पाहतो आहोत, त्या काळातली जी गती आहे ती गती मित्रांनो थांबली, ती गती मंदावली. आता जे आपले मित्र तुषारांनी सांगितलं की आता भ्रष्टाचाराची चर्चा या ठिकाणी पिंपरी चिंचवडमध्ये होतीये, या ठिकाणी भ्रष्टाचार आणि बरबटलेली महानगरपालिका आपल्याला पाहायला मिळतीये. मी काही वार्त वर्तमानपत्रात काल पाहत होतो आणि त्या ठिकाणी वाचत होतो, सोसायटीवाल्यांचं मनोगत वाचत होतो आणि त्या ठिकाणी प्रत्येक सोसायटीचा जो अध्यक्ष आहे तो एकाच गोष्टीने त्या ठिकाणी सोसायटीवाल्यांना विनंती करतोय किंवा आश्वासन देतो की आम्ही आमची सोसायटी टँकर मुक्त करू. आता ही भाषा का सुरू झाली? टँकर मुक्त करू ही भाषा आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये असायला नको. आणि म्हणून जर आपल्याला दररोज तीनशे पासष्ट दिवस जे पूर्वी पाणी मिळत होतं ते जर पुन्हा दिवस निर्माण करायचे असतील तर दादांच्या विचाराचा आमदार या ठिकाणी देणं ही काळाची गरज आहे, ही या निमित्ताने मी विनंती करू इच्छितो. तीनशे पासष्ट दिवस पाणी पाहिजे असेल या ठिकाणी जे तुम्हाला दररोजचा स्वच्छतेचा विषय जो दादांच्या डीएनए मध्ये, दादांच्या रक्तामध्ये, दादांच्या स्वभावामध्ये, ते पिंपरी चिंचवड जर आपल्याला सुंदर आणि स्वच्छ पाहिजे असेल तर मित्रांनो दादांच्या विचाराचा आमदार देणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून स्वच्छता आपल्याला पाहिजे, पाणी चोवीस तास पाहिजे, मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी विकास झालेला पाहिजे. या ठिकाणी मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना विनंती करू इच्छितो की जर या सरकारला काही करायचं होतं तर मग मागच्या काळात भामा आसखेडला पाणी या ठिकाणी का नाही आणलं? पाच वर्ष त्यांची होती, का या ठिकाणी ते पाणी आणू शकले नाही? हा साधा प्रश्न मला या ठिकाणी आपल्याला विचारायचा आहे. आणि म्हणून दादांचं नेतृत्व म्हणजे प्रशासनामध्ये अत्यंत कडक शिस्त असणारं नेतृत्व आहे. हे मी एकटा म्हणतो म्हणून नाही, तर या ठिकाणचं शेंबडं पोरग सुद्धा सांगू शकेल की दादांना शिस्त आवडते. प्रशासनामध्ये अत्यंत जबरदस्त कामगिरी करणारे आदरणीय दादांचं नेतृत्व आहे. आणि म्हणून या महानगरपालिकेमध्ये जर शिस्त आणायची असेल, प्रशासन स्वच्छ करायचं असेल, आपलं जे दररोजचं जे काम आहे वॉटर मीटर गटर या कामांमध्ये जर आपल्याला खऱ्या अर्थाने न्याय मिळवून द्यायचा असेल तर दादांच्या विचाराचा आमदार म्हणजेच नाना काटे आपल्याला निवडून देणं हे मित्रांनो पुन्हा पुन्हा सांगतो की काळाची गरज आहे. आणि म्हणून कुठल्या सहानुभूती बाकीच्या भानगडीमध्ये विचार करू नका, आपल्या भविष्याचा विचार करा, आपल्या विकासाचा विचार करा, आपल्याला काय या ठिकाणी आपल्या स्वप्नपूर्तीचं काम करून घ्यायचंय त्याचा विचार करा. आणि त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी उद्याच्या सव्वीस तारखेला मोठ्या पद्धतीनं नाना काटेंना निवडून देऊन आपण जी काही एक शिक्षक मतदारसंघ, पदवीधर मतदारसंघातली जी एक जोरदार अशा पद्धतीनं पाच पैकी चार हे महाविकास आघाडीचे निवडून आले, त्याच पद्धतीनं ह्या दोन्ही जागा पुण्याच्या आपण निवडून देऊन या पद्धतीची जी काही आज सुरुवात झालेली आहे त्याला अधिक पुढे घेऊन जाण्याचं काम पिंपरी चिंचवडचे जागरूक नागरिक करतील असा विश्वास व्यक्त करतो. नाना काटेंना खूप शुभेच्छा देतो, आपल्याला हात जोडून विनंती करतो की आपण खंबीर साथ द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत.